नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातील सराव संच एक पॉईंट तीन आपण बघत आहोत. <coughs> या सराव संचामधला प्रश्न तिसरा, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमर्सच्या पद्धतीने सोडवा आणि या प्रश्न तिसऱ्यामधला प्रश्न पाचवा आणि सहावा आपल्याला सोडवायचा आहे. या प्रकरणामध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्यासाठी निरसन पद्धत, आलेख पद्धत आणि क्रेमर्सची पद्धत अशा तीन पद्धतीचा आपण अभ्यास करत आहोत. त्यामधली ही सर्वात सोपी पद्धत क्रेमर्सची पद्धत म्हणजेच निश्चयक पद्धत असं सुद्धा याला म्हणता येते. मग हे कसे सोडवायचे या या पद्धतीनुसार गणित, तर आपण या ठिकाणी हे बघूया. तर हे सर्व बघण्याच्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल व गणित या विषयाचा आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकाल. इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या गणिताचा प्रत्येक सराव संच आणि प्रत्येक सराव संचामधील प्रत्येक गणित आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. म्हणून गणिताच्या परिपूर्ण अभ्यासासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तसंच मुलांनो, इयत्ता दहावीच्या गणित भाग एकचा प्रत्येक प्रकरणाचे व्हिडिओ तुम्हाला खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते सर्व व्हिडिओ तुम्ही त्या लिंकवर जाऊन बघू शकता आणि कोणत्याही सराव संचामध्ये कोणत्याही गणिताचा अभ्यास करायचा असेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुमच्या उपयोगी पडेल. तर पाचवा प्रश्न या ठिकाणी चार एम अधिक सहा एन बरोबर चौपन्न आणि तीन एम अधिक दोन एन बरोबर अठ्ठावीस. तर मुलांनो, तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला सांगितलेलेच आहे. तर हे दोन्ही समीकरण एकमेकांच्या खाली लिहून घ्यायचे आणि यांना क्रमांक द्यायचा. पहिलं समीकरण चार एम अधिक सहा एन बरोबर आहे चौपन्न आणि ह्या याला क्रमांक द्यायचा समीकरण क्रमांक एक. दुसरं समीकरण तीन एम अधिक दोन एन बरोबर आहे अठ्ठावीस आणि याला क्रमांक द्यायचा समीकरण क्रमांक दोन. आता काय करायचं असते, दोन समीकरण मांडून घेतल्यानंतर मांडताना एक काळजी घ्यायची, या प्रश्नामध्ये व्यवस्थित चल एका बाजूला दिले डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला स्थिर पद दिलेलं आहे, परंतु एखाद्या वेळेस स्थिर पद बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणलेलं असते, मग त्याला पलीकडे न्यावं लागते, किंवा मग एखादा चल पलीकडे नेलेला असतो तो सुद्धा त्या चलाला अलीकडे आणून व्यवस्थित वर्णानुक्रमे त्याला लावायचं असते. मग आता हे लावणं झाल्यानंतर पुढच्या पायरीमध्ये काय करायचं असते, डी डीएक्स आणि डीवाय ची किंमत काढायची असते. मग डी ची किंमत काढताना हे जे आपण समीकरण लिहिलेलं आहे मुलांनो, या समीकरणाचे तीन स्तंभ गृहीत धरायचे. हा पहिला स्तंभ, हा दुसरा स्तंभ आणि हा तिसरा स्तंभ. मग हे पहिला, दुसरा, तिसरा असे स्तंभ गृहीत धरल्यानंतर स्तंभ म्हणजे काय, एम चे सहगुणक तेवढे गृहीत धरायचे, इथं एन चे सहगुणक आणि ही स्थिर संख्या.
मग आता तिसऱ्या पुढच्या पायरीला काय करायचं असते, डी ची किंमत काढताना या स्तंभामधले पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ म्हणजे बारा बत्तीस तेरा हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं. कोणतं? बारा बत्तीस आणि तेरा. म्हणजे बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ घ्यायचा डी ची किंमत काढत असताना. पहिल्या स्तंभामध्ये काय आहे बेटा? चार आणि तीन आहे आणि दुसऱ्या स्तंभामध्ये काय आहे? सहा आणि दोन आहे. मग यांची किंमत काढताना काय होते? चार गुणिले दोन. निश्चयकाची किंमत कशी काढायची आपणास माहितच आहे, चार गुणिले दोन असा तिरकस गुणाकार करायचा असतो पहिल्यांदा, वरून खाली घसरगुंडीसारखा. अगोदर पहिला तिरकस गुणाकार हा करायचा आणि हा केला नाही तर आपल्या गणित चुकू शकते. नंतर मग वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि दुसरा तिरकस गुणाकार अशा प्रकारे आपण करायचा. वजा सहा गुणिले तीन बरोबर आहे चार दोन्ही आठ वजा साइन दोन्ही बारा साइन त्रिक अठरा बरोबर आहे. आठ मधून अठरा वजा होत नाहीत, मग अठरा मधून आठ वजा करायचे तर अठरा मधून आठ गेले किती राहतात बेटा? तर दहा राहतात आणि चिन्ह कोणाचं? अठराचं, म्हणजेच मोठ्या संख्येचं, मायनस दहा हे उत्तर येते. मग डी ची किंमत आपण काढली. आता पुढच्या पायरीमध्ये डीएक्स ची किंमत काढायची. डीएक्स ची किंमत काढताना बत्तीस ही लक्षामध्ये ठेवायचं. बत्तीस म्हणजे तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तिसऱ्या स्तंभामध्ये काय आहे बेटा? चौपन्न आहे वर आणि खाली काय आहे? अठ्ठावीस. आणि दुसऱ्या स्तंभामध्ये काय आहे? सहा आणि दोन आहे परत. मग आता इथं चौपन्न आणि दोन चा गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार बरोबर आहे चौपन्न गुणिले दोन पहिल्या कंसामध्ये वजा सहा गुणिले अठ्ठावीस, सहा गुणिले अठ्ठावीस बरोबर आहे चौपन्न दोन्ही एकशे आठ होतात. गुणाकार करून बघा वाटल्यास. वजा अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिले सहा, अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाच एकशे चाळीस, अठ्ठावीस सके एकशे अडुसष्ट होतात बाळांनो, एकशे अडुसष्ट बरोबर आहे. एकशे आठ मधून एकशे अडुसष्ट वजा होत नाहीत, मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. आठ मधून आठ गेले शून्य राहतात, सहा मधून शून्य गेले सहा राहतात आणि एक मधून एक गेला शून्य राहतो. आणि चिन्ह कोणतं द्यायचं? मोठ्या संख्येचं, म्हणजेच मायनस चिन्ह, मायनस साठ येते. डी ची किंमत निघाली, डीएक्स ची किंमत निघाली. आता आपण डीवाय ची किंमत काढूया. तर डीवाय बरोबर आहे बारा झालं, बत्तीस झालं, आता काय तेरा, म्हणजेच पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ विचारामध्ये घ्यायचा. पहिला स्तंभ काय आहे बेटा? चार आणि तीन आहे. तिसरा स्तंभ काय आहे? चौपन्न आणि अठ्ठावीस आहे. मग इथे काय होते, कशा कशाचा गुणाकार होते? चार गुणिले अठ्ठावीस, चार गुणिले अठ्ठावीस वजा चौपन्न गुणिले तीन, चौपन्न गुणिले तीन बरोबर आहे अठ्ठावीस चौक एकशे बारा होतात बाळांनो. एकशे बारा वजा चौपन्न गुणिले तीन, चौपन्न दोन्ही एकशे आठ आणि चौपन्न त्रिक एकशे बासष्ट होतात.
बरोबर आहे. एकशे बारा मधून एकशे बासष्ट वजा होत नाहीत, मग एकशे बासष्ट मधून एकशे बारा वजा करा, दोन मधून दोन गेले शून्य आणि सहा मधून एक गेला पाच आणि एक मधून एक गेला शून्य येते आणि चिन्ह मायनस म्हणजेच मायनस पन्नास येते या ठिकाणी. मग मुलांनो आपण इथे डी, डीएक्स आणि डीवाय ची किंमत प्राप्त केलेली आहे. मग या किमतीवरून आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत सहज प्राप्त करता येते. एक्स बरोबर आहे डीएक्स भागिले डी, हे अतिशय सोपं सूत्र लक्षामध्ये ठेवायचं, बरोबर आहे. डीएक्स ची किंमत किती आहे? मायनस साठ आहे आणि डी किती आहे बेटा? मायनस दहा आहे. मग मायनस साठ आणि मायनस दहा, मायनस मायनस काय होते, हे दोन्हीकडे मायनस असल्यामुळे प्लस झाला आणि दहा सक साठ म्हणजेच एक्स बरोबर किती? दहा सक साठ, सहा ही किंमत येईल एक्स ची. आणि वाय बरोबर आहे डी वाय भागिले डी, हे लक्षामध्ये ठेवायचं. दोन सूत्र सोपे, डीएक्स भागिले डी आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी, आणि डी वाय ची किंमत किती आहे? मायनस पन्नास आहे आणि डी ची किंमत तीच मायनस दहा, हे सुद्धा मायनस मायनस प्लस झालं, म्हणून वाय बरोबर आहे दहा पाचा पन्नास म्हणजेच पाच हे उत्तर आलेलं आहे. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे सहा कॉमा पाच. ही काय आहे? उकल आहे, ही उकल आहे. अशा प्रकारे आपण हे पाचवं गणित सोडवलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे क्रेमर्सची पद्धत. बारा बत्तीस तेरा हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं, याला व्यवस्थित मांडून घ्यायचं पहिल्या पायरीमध्ये, आणि नंतर डी म्हणजे बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ, डीएक्स म्हणजे बत्तीस आणि डीवाय म्हणजेच तेरा. यानुसार आपण डी, डीएक्स आणि डीवाय ची किमती काढायच्या. एक्स बरोबर डीएक्स भागिले डी आणि वाय बरोबर डीवाय भागिले डी, याच्यामध्ये सूत्रामध्ये किमती ठेवल्यानंतर आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत प्राप्त होते. तर आता आपण याच सराव संचामधलं या प्रश्नामधला शेवटचा सहावा प्रश्न बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो सहावा प्रश्न आहे या ठिकाणी दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन आणि एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन. हे दोन्ही समीकरण आपण काय करायचे, पहिल्यांदा एका खाली एक लिहून घ्यायचे. दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे दोन आणि एक्स वजा वाय छेद दोन बरोबर आहे एक छेद दोन. हे समीकरण लिहून घेतले, याला क्रमांक एक दिला आणि याला क्रमांक दोन दिला बेटा. आता पुन्हा काय करायचं, या दोन समीकरण लिहिल्यानंतर आता ह्या दुसऱ्या समीकरणाचं जे आहे या ठिकाणी y चा सहगुणक एक छेद दोन आहे आणि इथं स्थिर पद सुद्धा एक छेद दोन आहे, म्हणजेच ही पूर्णांकामध्ये किंमत नाही, म्हणून या समीकरणाचे सहगुणक या ठिकाणी पूर्णांकामध्ये करण्यासाठी काय करावं लागते, या समीकरणाच्या छेदांचा लसावी काढावा लागतो आणि लसावी काढून पूर्णांकामध्ये याचं रूपांतर करायचं. का करायचं, कारण पूर्णांकामध्ये जर आपण रूपांतर केलं तर आपल्याला पुढची डी, डी एक्स आणि डी वाय ची किंमत काढताना जी आकडेमोड करावी लागते, जे कॅल्क्युलेशन करावं लागते, ते कॅल्क्युलेशन आपलं सोपं जाते. अशा प्रकारे आपण हीच किंमत घेऊन सुद्धा आकडेमोड करू शकतो, कॅल्क्युलेशन करू शकतो आणि आपण उत्तर काढू शकतो. परंतु तुम्हाला थोडंसं ते अवघड जाईल, म्हणून आपण अशा प्रकारे जेव्हा गणित असते, जेव्हा कोणत्याही चलाचा सहगुणक अपूर्णांकामध्ये असतो आणि स्थिरपद सुद्धा अपूर्णांकामध्ये असते, तेव्हा काय करायचं असते, त्याचा त्या त्या समीकरणाचं रूपांतर पूर्णांकामध्ये येण्यासारखं करायचं त्याचे सहगुणक. मग आता इथे या ठिकाणी छेदाचा लसावी किती निघतो, दोन निघतो. इथं छेद एक आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, म्हणजे छेदाचा लसावी दोन निघतो. म्हणजे समीकरण दोन मधील प्रत्येक पदास किती न गुणायचं बेटा, दोन न गुणायचं. समीकरण दोन ला दोन ने गुणू, दोन ने गुणू. मग दोन न गुणा काय होते, दोन गुणिले एक्स वजा दोन गुणिले वाय छेद दोन बरोबर आहे दोन गुणिले एक छेद दोन. मग आता हे दोन दोन कटले, बे एक बे बे एक बे, इथं सुद्धा बे एक बे बे एक बे, म्हणून दोन गुणिले एक्स दोन एक्स होतात, वजाला वजा आणि एक गुणिले वाय म्हणजेच वाय येते या ठिकाणी, बरोबर आहे एक गुणिले एक छेद एक म्हणजेच एक येते. तर हे समीकरण क्रमांक तीन आपणास प्राप्त झालेलं आहे. मग आता समीकरण दोन पासून समीकरण तीन प्राप्त झालं मुलांनो. मग समीकरण एक आणि समीकरण तीन विचारामध्ये घ्यायचं आणि डी डी एक्स आणि डी वाय ची किंमत काढायची. डी बरोबर काय आहे तर बारा बत्तीस तेरा हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं. डी बरोबर बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. पहिला स्तंभामध्ये किती सहगुणक आहे एक्स चा, दोन आहे आणि इथे खाली सुद्धा किती आहे, दोन आहे. आणि वाय चा तीन आणि मायनस एक, इथं तीन आहे आणि इथं मायनस एक. मग याची किंमत काढायची निश्चयकाची, दोन गुणिले मायनस एक. पहिला तिरकस गुणाकार हाच करायचा तुम्हाला सांगितलेला आहे प्रत्येक उदाहरणामध्ये, आणि दुसरा तिरकस गुणाकार इकडला करायचा. दोन गुणिले मायनस एक वजा तीन गुणिले दोन बरोबर आहे बे एक बे मायनस दोन आणि तीन दोन्ही सहा मायनस सहा बरोबर आहे मायनस दोन मायनस सहा, दोन्ही मायनसचे चिन्ह आहेत. मग काय होते, यांची बेरीज होते आणि चिन्ह मायनसच म्हणजेच मायनस आठ उत्तर येते. पुढे काय करायचं तर डीएक्स, डीएक्स बरोबर आहे काय बत्तीस, बत्तीस म्हणजे तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तिसऱ्या स्तंभामध्ये काय आहे या ठिकाणी दोन आहे आणि इथं एक आहे, दोन एक, आणि दुसऱ्या स्तंभामध्ये तीन आणि मायनस एक, तीन आणि मायनस एक बरोबर आहे दोन गुणिले मायनस एक तिरकस गुणाकार पहिला वजा तीन गुणिले एक बरोबर आहे बे एक बे म्हणजेच मायनस दोन आणि तीन एक तीन म्हणजेच मायनस तीन, बरोबर आहे मायनस दोन मायनस तीन किती होतात? मायनस पाच होतात बेटा. अशा प्रकारे डी आणि डीएक्स ची किंमत आपण काढलेली आहे. आता आपण डीवाय ची किंमत काढूयात. मग डीवाय बरोबर आहे बारा झालं, बत्तीस झालं, आता काय राहिलं बेटा? तर तेरा राहिलं. म्हणजे पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ. पहिला स्तंभ काय आहे या ठिकाणी? दोन आणि दोन आहे, दोन आणि दोन. आणि तिसरा स्तंभ काय आहे? दोन आणि एक आहे, दोन आणि एक. अशा प्रकारे डी डीएक्स आणि डीवाय ची किमती घ्यायच्या आणि नंतर मग याची काय करायची असते आपल्याला? निश्चयकाची किंमत काढायची याच्या डीवाय साठीच्या. मग डीवाय साठीच्या निश्चयकाची किंमत काय होते? दोन गुणिले एक वजा दोन गुणिले दोन, बरोबर आहे बे एक बे वजा बे दोन्ही चार, बरोबर आहे मायनस दोन, हे उत्तर आलं. मग डी डीएक्स आणि डीवाय ची किंमत प्राप्त झाल्यानंतर एक्स बरोबर सूत्र लिहायचं. एक्स बरोबर आहे डीएक्स भागिले डी, डीएक्स भागिले डी. डीएक्स ची किंमत किती आहे बाळांनो? डीएक्स ची किंमत आहे मायनस पाच आणि डी किती आहे बेटा? डी आहे मायनस आठ. मायनस पाच छेद मायनस आठ, हे मायनस मायनस काय होते? प्लस होते, म्हणजेच एक्स बरोबर किती येते? पाच छेद आठ हे उत्तर येते आपणास प्राप्त होते. मग आता एक्स ची किंमत प्राप्त झाली आपल्याला. आता पुढे काय करायची? वाय ची किंमत काढायची. मग वाय बरोबर सुद्धा तेच सूत्र, वाय बरोबर आहे डीवाय छेद डी बरोबर आहे. डीवाय ची किंमत किती आहे या ठिकाणी? मायनस दोन आहे आणि डी ची किंमत किती आहे बेटा? डी ची किंमत आहे मायनस आठ. इथं सुद्धा दोन ने आठ ला भाग जातो, बे एक बे बे चोक आठ, मायनस एक छेद मायनस चार, म्हणजेच मायनस मायनस काय होते? प्लस होते, म्हणून वाय बरोबर आहे एक छेद चार. हे रूपांतर मायनस मायनसचं प्लस मध्ये होत असते बेटा, हे लक्षामध्ये ठेवा. म्हणजेच मायनस मायनस प्लस कसं होते? दोन्ही संख्येला मायनस एक ने गुणल्यानंतर मायनस मायनसचं उत्तर काय होते? प्लस होते. मग अशा प्रकारे एक्स आणि वाय च्या किमती आपल्या काय प्राप्त झाल्या? एक्स कॉमा वाय बरोबर आहे, एक्स ची किंमत आहे पाच छेद आठ आणि वाय ची किंमत आहे एक छेद चार. ही काय आहे? उकल आहे, ही उकल आहे. तर मुलांनो अशा प्रकारे या सराव संच एक पॉईंट तीन मधला प्रश्न पाचवा व प्रश्न सहावा आपण क्रेमरच्या पद्धतीने सोडवलेले आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, काही नाही, फक्त पहिल्यांदा एक्स आणि वाय हे चल बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला स्थिर पद हे आपल्या गणितामध्ये दिलं असेल तर ठीक आहे, दिलं नसेल तर तसं करून घ्यायचं. आणि त्यानंतर डी डीएक्स आणि डीवाय ची किंमत काढताना बारा बत्तीस तेरा हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं आणि बारा बत्तीस तेरा सूत्र ठेवल्यानंतर बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ, बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ आणि तेरा म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. अशा प्रकारे किमती ठेवून नंतर त्या निश्चयकाच्या किमती काढायच्या, डी डी एक्स आणि डी वायच्या किमती काढायच्या आणि आलेल्या किमतीवरून एक्स बरोबर डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी ह्या सूत्रामध्ये किमती ठेवल्यानंतर आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत प्राप्त होते. तर अशा प्रकारे आपण हा सराव संच एक पॉईंट तीन पूर्ण केलेला आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.